चला नमस्कार विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, आज थोडं तुमच्याशी बोलावं म्हटलं लाईव्ह येऊन. त्याचं कारण असं आहे, नुसता धुमाकूळ उठलाय बघा सध्या महाराष्ट्रभर. महाराष्ट्र पोलीस भरती आली, महाराष्ट्र पोलीस भरती आली, महाराष्ट्र पोलीस भरती आली, आली आली पोलीस भरती आली, आता चला उठा आणि लागा कामाला. हा ठीक आहे, म्हणजे जाहिरात आल्यावर तुम्ही कामाला लागता का? ताण लागल्यावर तुम्ही काही विहीर खोदण्याचा प्रयत्न करता का? हा ठीक आहे, असंच म्हणायचं जे म्हणणारे आहेत सांगणारे आहेत. हा तर पोरांनो या ठिकाणी एक महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवा. सप्टेंबर महिन्यामध्ये कितीतरी न्यूज चॅनलला बातमी होती की आता सप्टेंबर मध्ये पोलीस भरती निघणार आणि ऑक्टोबर पासून त्या ठिकाणी मैदानी चाचणीला सुरुवात होणार. अरे सप्टेंबर गेला, ऑक्टोबर आलं लक्षामध्ये. ठीक आहे, म्हणजे आता सप्टेंबर मध्ये निघाली का? नाही. त्याच्या अगोदर मी तसंच बोंबलू लागले, जाहिरात काय निघाली नाही. हा बर, ह्याच्यामध्ये जे आहे ना, मी लाईव्ह येण्याचं कारणच हे आहे पा. ठीक आहे, कुणी बी आंडू पांडू उठाले आलं लक्षामध्ये. आता ज्याला ज्यानं सुरुवात केल्या बरं का, त्याला पोलीस भरतीचा प बी माहिती नाही, आलं का लक्षामध्ये? त्यानं देखील विचारायला सुरू केले, जाहिरात केव्हा येणार आहे, जाहिरात केव्हा येणार आहे. अरे तुला पोलीस भरतीमध्ये विचारलं जातंय काय काय हे देखील आणखीन माहिती नाही. त्याच्या डोक्यामध्ये एकच चक्र चालू आहे की जाहिरात केव्हा येणार आहे, जाहिरात केव्हा येणार आहे. हा बर, असं गृहीत धर आली जाहिरात, हे आताच पडली असं गृहीत धर, आणि उद्यापासून आता फॉर्म भरायला सुरू. पंधरा वीस दिवस महिनाभरामध्ये फॉर्म भरणं झाले. अं, तुझी झाली का तयारी? जाहिरात आली आता, ठीक आहे. हा तुला होते का पळणं, तुला होते का गोळा फेकणं? हा शंभर मीटर, सोळाशे मीटर, हो शंभर मार्काची लेखी. अरे ह्याच्यामध्ये आपण कुठं आहोत ते आधी बघा. नको ते प्रश्न बिना कामाचे त्या ठिकाणी तुम्हाला पडतात पहा. ठीक आहे, हा सांगायचं तात्पर्य हे आहे. ठीक आहे, तुम्हाला म्हणजे चाहूल लागलेली आहे, लागलीच पाहिजे. जे इमानदारीने त्या ठिकाणी प्रयत्न करतायत, मेहनत करतायत, ठीक आहे, त्यांना असं वाटतं की बाबा जाहिरात आता लवकरात लवकर यावी, आलं लक्षामध्ये, आणि जाहिरात निश्चितपणाने येईल. हा परंतु या ठिकाणी तासोन तास सध्या जे आहे ना, कालपासून जे आहे पोरं पार सगळे बिघडून गेले पहा. सगळ्यांच्या मनामध्ये नुसता असा गोंधळच तयार झालाय. हा काय गोंधळ तयार झाला माहितीये का? सात तार ऑक्टोबर पासून आता फॉर्म भरायला सुरुवात होणार. ठीक आहे, हा आणि लगेच पोलीस भरतीला सुरुवात होणार. बरं, झाल्याच्या नंतर चांगलीच गोष्ट आहे की ह्याच्यामध्ये वाईट का आहे? हा पण ह्याच्यामध्ये तुम्ही तासोन तास चर्चामध्ये उगा बिना कामाचा आपला वेळ या ठिकाणी तुम्ही घालवत आहात. ठीक आहे, त्याच्यापैकी तुम्ही काय करा माहिती आहे का? ठीक आहे, फर्स्ट क्लास तुमचा शंभर मार्काचा पेपर आहे, तुम्हाला मराठी व्याकरण आहे, तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता, भूमिती, त्याचबरोबर जीकेचे प्रश्न असे मिळून शंभर मार्काचा तुमचा पेपर आहे ना. मग सध्या काय करा माहिती आहे का, फर्स्ट क्लास एक वही घ्या आणि आता जर पेपर जर झाला बाबा आपला दोन तीन महिन्याच्या नंतर, तर आपण कुठपर्यंत त्या ठिकाणी झेप घेऊ शकता याचं जरा थोडं जरा जे आहे ते विश्लेषण करण्याचा प्रयत्न करा, है की नाही. हा, तुम्हाला खरं सांगतो, तीन चार पाच महिने तर या ठिकाणी लेखी परीक्षा होऊ शकत नाही. हा, टाइम आणखीन भरपूर आहे. बिना कामाचा भरती आली भरती आली म्हणून डोक्याला त्या ठिकाणी ताण घेऊ नका. ताण घेऊन काय बी घंटा होत नसते. आलं लक्षामध्ये? हा हा तुम्ही जेवढं मुक्त पद्धतीनं विचार करताल, मुक्त पद्धतीनं अभ्यास करत राहताल, तुमचा फोकस बदलू देऊ नका. आलं लक्षामध्ये? तुमचा अभ्यासाचा फोकस अजिबात बदलू देऊ नका. तुमचं ग्राउंडचं शेड्यूल त्या ठिकाणी बिघडू देऊ नका. हा, जाहिरात आल्याच्या नंतर फॉर्म तुम्हाला भरायचाच आहे. आलं लक्षामध्ये? हा, मग आता आली की नाही बरी तर धतुऱ्या कुणालाही माहिती नाही. आलं का लक्षामध्ये? ठीक आहे. हा हा महाराष्ट्रामध्ये इथं काय बी होतंय. पाठीमागं काय झालं माहितीये का, महाराष्ट्रामध्ये नवीन जिल्ह्याची निर्मिती, नवीन तालुक्याची निर्मिती, या सगळीकडेच बातम्याच बातम्या. कुठे गेली नवीन जिल्हे, नवीन तालुके, कुठे गेली पोलीस भरती, किती दिवस झालं बोंबलालेत. आलं का लक्षामध्ये? काय जणांचे युट्यूबचे व्हिडिओ काढून बघा, ते कधीपासून म्हणजे दन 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 म्हणजे चालूच आहे. आली रा आली पोलीस भरतीची जाहिरात आली, चला आता लागा कामाला. नाही तुम्ही जाहिरात आल्यावर कामाला लागणार आहो का? ठीक आहे, तुमचं काम बंद करू नका पोरं हो. आलं लक्षामध्ये? इमानदारीने फक्त अभ्यास करण्याचं काम करा. हो, इथं फक्त महत्वाचं काय आहे माहिती आहे का, तुम्ही फळाची अपेक्षा नका करू, कर्म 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 करत राहा, फळ त्याचं आपोआप त्या ठिकाणी भेटणार आहे. आलं का लक्षामध्ये? हो, तू जबरदस्त त्या ठिकाणी मैदानाची तयारी केली, तू जबरदस्त अशी लेखी परीक्षेची तयारी केली, तर त्याचं फळ तुला भेटणारच आहे. आलं का लक्षामध्ये? आणि तू असाच उगा इकडे तिकडे वेळ वाया घालून फिरला फिरत गेलास, हिला घे तिला घे त्याला घे त्याला घे, असा करून जर तुझं कार्यक्रम पुढे जर रटीत जर असतील, हा, आणि पुन्हा जर या ठिकाणी जे आहे ते दणक्यावर दणका तुला चालूच आहे. हा, हे खरं आहे का, हे फेक आहे का, हे खरं आहे का, ठीक आहे, हे खोटं आहे का? अरे याच्यात सगळं आज तर दिवसभर काय जण जे आहे ना सगळ्या चहाच्या कट्ट्यावरती, सगळ्या अभ्यासिकेच्या खाली, क्लासच्या बाहेर, क्लासमध्ये ही चर्चा. हा, खरं आहे का, फॉर्म सुरू होईल का, आता कसं करा, मग तर काहीच झालं नाही, घे फाशी, मग काय करतो आता? हा, असं काय करू नका बरं का. अहो तुम्ही फक्त सध्या काय करा माहितीये का, आपल्या हातामध्ये एकच आहे, जाहिरात काढणं तुमच्या हातामध्ये आहे का? अजिबात नाही. बघेल ना देवेंद्र फडणवीस, अहो हा मुख्यमंत्री बी आहे, गृहमंत्री बी आहे, हा काढील विचार. अहो हा मागच्या काळामध्ये काढल्या ना, ठीक आहे, हा तशी आता ही बी येईल. पण ज्या दिवशी जाहिरात येईल त्या दिवशी तुम्हाला असं वाटलं पाहिजे की साला आता जाहिरात आलेली आहे, मी तर आता परफेक्ट सगळी तयारी करून बसलेलो आहे. ठीक आहे, यावेळेस महाराष्ट्र पोलिसाची वर्दी माझ्या अंगावर अशी आता शंभर टक्के चढणार म्हणजे चढणार, असं मी स्वतःला तयार केलेलं आहे. हा, काही असे बुळगी आहेत की बाबा त्याला आणखीन जे आहे ना शंभर मार्काचा पेपर दिला तर त्या शंभर पैकी आले तर किती माहिती आहे का, बारा तेरा मार्क. हो, तिकडं ग्राउंडला गेला तर तुला गोळा उचल ना, तुला शंभर मीटर पळा ना, सोळाशे मीटर पळा ना, नुसतं तिकडं त्या ठिकाणी गेला तर इकडे तिकडे इकडे तिकडे बघूनच बेजार आहे. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. मग कुठं तू त्या भरती आली तरी मी काय बर पंधरा हजाराची निघू दे, नाही दीड लाखाची निघू दे, नाही दीड कोटीची निघू दे, हा हा असं सोंग घेणाऱ्याला कधी तर काहीतरी भेटेल का नाही. परंतु पोलीस भरतीमध्ये असा काही इमानदार वर्ग आहे, त्यांच्या कष्टाला या ठिकाणी सल्यूट केला पाहिजे. लक्षात, त्यांच्या मेहनतीला, हो त्यांच्या मेहनतीच्या पुढे जे आहे ते नतमस्तक व्हायला पाहिजे. हे अशा पद्धतीनं काही जण जे आहे ना भाऊ दररोज उठतात, त्या ठिकाणी घाम गाळतात आणि दिवसभर अभ्यासिकेमध्ये अभ्यास करतात. अशा पोरांना जाहिरात कधी येते ह्याची बिलकुल चिंता नाही, कारण त्यांचं काम जे आहे ते चालू आहे. ज्यांनी हातामध्ये काम घेतलेलं आहे ते काम जर चालू जर असेल तर त्याला भीती बाळगण्याची काही गरजच नाही. कधी बी येईल त्या दिवशी हा समर्थ आहे, ठीक आहे, ती भरती देण्यासाठी. हा, आणि जे नुसते मोकार कार्यक्रम आहेत, आलं का लक्षात, पाणीपुरीवरचा आणि चहावरचा, आलं का लक्षामध्ये, ठीक आहे, यांना जाहिरातीचं पडलेलं आहे. हा, इमानदार लोकांसारखं तुम्ही देखील इमानदार पद्धतीने अभ्यास करा, स्वतःशी प्रामाणिक राहा. ठीक आहे, येणारी भरती जी आहे, ठीक आहे, पंधरा हजाराची निघल नाही, दहा हजाराची निघल नाही, वीस हजाराची निघल, त्याच्यापैकी तुम्हाला एक पद पाहिजे. ते एक पद आपल्याला कसं भेटल, आलं का लक्षामध्ये? ठीक आहे, त्याच्यासाठी स्वतःला सक्षम बनवा, स्वतःला मजबूत बनवा, स्वतःला सामर्थ्यवान बनवा. आणि सदरक्षणाय खलनिग्रहणाय अशी ब्रीद असलेली महाराष्ट्र पोलिसाची वर्दी जी आहे ही तुमच्या अंगावरती मिळवण्यासाठी पोरांनो तुम्ही त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने इमानदारीने मेहनत करा आणि तशाच प्रकारची तुम्ही मेहनत करावी. आणि तुम्ही ती मेहनत केल्याच्या नंतर तुमच्या पदरामध्ये त्या मेहनतीचं फळ फळ हे जे आहे हे शंभर टक्के पडावं अशी या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जाहिरात आल्याच्या नंतर सगळ्यांनी इमानदारीने अभ्यास करा. जाहिरात येते आली, ठीक आहे, काय होतंय की काय नाही की या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा जे आहे सध्या फक्त तुमचा फोकस हा तुमच्या अभ्यासावरती राहू द्या. ठीक आहे, एवढीच गोष्ट तुम्ही त्या ठिकाणी लक्षात ठेवा. ठीक आहे, एवढे या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.